श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये अनेक सण आणि वार येत असतात. या महिन्यात नागपंचमीपासून सणांची सुरुवात होत असते. नागपंचमी, रक्षाबंधन आणि त्यानंतर येते ते श्रीकृष्ण जन्माष्टमी. प्रत्येक घरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी जे आहे ते आपल्याला 15 तारखेला साजरी करायची आहे. काही विशेष गोष्टी खरेदी करणे शुभ मानले जाते. तर त्या गोष्टींची खरेदी करून आपल्याला घरात आणायचे आहे, आपल्या देवघरात त्यांची स्थापना करायची आहे. या गोष्टी जर आपण खरेदी केल्या तर यामुळे आपल्या घरात सुख, शांती आणि भरभराट होण्यात मदत मिळत असते. त्यामुळेच आपल्याला अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या अगोदरच आपल्याला घेऊन यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी त्यांची पंचोपचारे पूजा करता येईल. तर त्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला आणून त्यांची जन्माष्टमीच्या दिवशी पूजा करून आपल्या घरामध्ये ठेवून त्यांची खूप चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडतील, आनंदमय. आणि सगळ्यात पहिली म्हणजेच या वस्तूमध्ये घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ते बाहेर जात असते. नकारात्मक गोष्टी जे आहे ते घरापासून लांब राहत असतात. ज्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी जास्त राहतात, विनाकारण भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, वादविवाद, घरात मुलांची चिडचिड, घरामध्ये कोणाचीच प्रगती होत नाही, त्या घरावर सारखे दुःख संकट येत असतात. त्यामुळे घरातलं वातावरण जे आहे ते सकारात्मक राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला या गोष्टी आणायच्या आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर ते तुम्हाला घेऊन यायचे आहे. या गोष्टी जर तुम्ही त्या दिवशी आणल्या तरी सुद्धा चालतील, पण नक्कीच आणा. तुम्ही या सर्व वस्तू जरी आणल्या तरी चालेल. ज्या वस्तू तुमच्याकडे असतील तर त्या गोष्टी तुम्ही खरेदी करू नका, पण ज्या गोष्टी तुमच्याकडे नसतील, एखादी वस्तू आपल्याकडे नसेल तर ते सुद्धा तुम्ही आणू शकतात. तर या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अगोदर आणा किंवा त्या दिवशी आणल्या तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आता बघा, सगळ्यात पहिली वस्तू आहे बाळकृष्णाची मूर्ती. आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती आणि शिवपिंड हे प्रत्येकाच्या घरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर सर्वांच्याच घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेलच. आता ज्यांच्या कोणाकडे नसेल त्यांनी आवर्जून बाळकृष्णाची मूर्ती घेऊन यायची आहे आणि या दिवशी आपल्याला पंचोपचारे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आता दुसरी वस्तू म्हणजे गाय वासरूची मूर्ती, हे सुद्धा तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. गाय आणि वासरू जे आहे त्यांची प्रतिमा आपल्याला घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही देवघरात ठेवली तरी सुद्धा चालेल. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अत्यंत महत्त्व आहे. तर आपल्याला रोज गाईला पूजा करणं हे शक्य होत नाही. शहरामध्ये आपल्याला गाई जी आहे ती मिळत नाही, तर यामुळेच आपण पितळेची गाय आणि वासरू अशी मूर्ती आपण घरी घेऊन येऊ शकतात, जेणेकरून आपल्याला रोज त्यांची पंचोपचारे पूजा करता येईल. त्यानंतर तिसरी वस्तू आहे मोरपीस. आपल्याला मोरपीस आपल्या देवघरात ठेवायचे आहे. तुम्ही 7, 9, 5, 11 अशा विषम संख्येमध्ये आणू शकतात. मोरपीस हे नकारात्मकता कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. मोरपिसाकडे येणाऱ्यांची नजर पडत असते आणि तो कसाही असो, वाईट नजरेचा असो, कसाही असला तर त्याची नजर तिथेच संपून जाते. त्याची वाईट नजर आपल्यापर्यंत येत नाही. तसेच मुलांना जर नजर लागलेली असेल तर मुलांची नजर काढण्यासाठी सुद्धा आपण मोरपिसाचा वापर करत असतो. तसेच बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही 2 मोरपीस लावा, जेणेकरून घरामध्ये जर पती पत्नीमध्ये काही वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील तर ते सुद्धा कमी होतील. जिथे तुम्ही झोपत आहेत तिथे त्या भिंतीवर ते तुम्हाला 2 मोरपीस जे आहे ते लावायचे आहे, जेणेकरून घरामध्ये वादविवाद होणार नाही. त्याचबरोबर घरात राधाकृष्णाची मूर्ती असणं ही महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णाला प्रिय अशी बासरी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. अष्टमीला बासरी खरेदी करणं शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात बासरी ठेवल्याने घरात होणारे वादविवाद कमी होतात. त्यामुळे जन्माष्टमीला तुम्ही बासरीची खरेदी करू शकतात. त्यानंतर आता जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही तूप सुद्धा खरेदी करू शकतात. गाईच्या दुधापासून बनवलेले तुपाची खरेदी तुम्ही जन्माष्टमीला करायची आहे. या दिवशी तूप खरेदी करून घरी आणल्यावर आणि श्रीकृष्णाची मनोभावे पूजा केल्यावर घराची भरभराट नक्कीच होत असते. श्रीकृष्णाला प्रिय असे चांदीची किंवा पितळेची तुम्ही गाय सुद्धा खरेदी करू शकता. चांदीच्या किंवा पितळेची गाय घरी आणल्याने आयुष्यातील संकटे कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर श्रीकृष्णाची लहान मूर्ती किंवा फोटो तुम्ही खरेदी करू शकतात. या रूपाने पुन्हा एकदा कृष्णाचे आगमन तुमच्या घरी होईल, सुख शांतीत नांदण्यास सुरुवात होईल. त्यानंतर जन्माष्टमीला तुम्ही मध खरेदी करू शकतात. असे मानले जाते की या दिवशी मधाची खरेदी केल्याने वास्तू दोष जो आहे तो दूर होत असतो. तर अशा प्रकारे यामधनं जे वस्तू तुमच्याकडे नसतील त्या वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे आणि त्यांची पंचोपचारे आपल्या देवघरामध्ये पूजा वगैरे करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.